साधारण सकाळी 8:45ची वेळ. haribhau bagade नाना आपली दैनंदिन कामं करत होते. अशातच फोन खणखणला. नानांनी स्वतः फोन घेतला. पलीकडनं आवाज होता अक्षरशः पंतप्रधान नरेंद्र मोदींचा. आता इतक्या सकाळी डायरेक्ट पंतप्रधानांचा फोन येणं म्हणजे काहीतरी विशेष असणार हे समजायला नाना काही कालचे राजकारणी नाहीयेत. पंतप्रधान मोदींनी फोनवरती काय चाललंय वगैरे विचारपूस केली. थोड्याफार औपचारिक गप्पाही झाल्या आणि त्यानंतर मोदींनी तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जायचंय, मी तुम्हाला सांगेन, पण तुम्ही हे सध्या कोणालाही सांगू नका अशी सूचना केली. अर्थात बागडे नाना सुद्धा आपल्या कामामध्ये लागून गेले आणि बातमी आली की haribhau nana बागडे यांची राज्यपालपदी नियुक्ती झाली आहे आणि सुरू झाला अभिनंदनाचा वर्षाव. पण ह्या सगळ्या चर्चेमध्ये एक प्रश्न प्रमुख होता, तो म्हणजे की हे पद नानांना मिळालं तरी कसं काय? हरिभाऊ नानांनी नेमकं कशाच्या जोरावरती राज्यपाल पद मिळवलंय? अर्थात जे जुने लोक आहेत त्यांना ह्याचं फारसं विशेष वाटलं नाही, त्याच्या मागे कारण सुद्धा तसंच आहे. पाहूयात नेमकं काय ह्या मागचं खरं कारण. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. साधे राहणीमान, उत्तम संघटक, कार्यकर्त्यांशी असलेली जवळीक ह्या सगळ्या गोष्टींमुळे मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रभरात त्यांची ओळख सर्वदूर आहे. कदाचित त्याचमुळे ते 5 वेळा आमदार म्हणून यशस्वी कामगिरी करू शकलेत. त्यांची एकूण पार्श्वभूमी पाहिली तर वयाच्या अवघ्या 13व्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघातनं त्यांनी त्यांच्या सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात केली होती. ती आज तागायत सुरूच आहे. आणि त्यांना हे पद का मिळालं हे समजून घेण्यासाठी आपल्याला अगोदर त्यांचा जीवन प्रवास समजून घ्यावा लागणार आहे. चित्ते पिंपळ गावामध्ये त्यांचा जन्म झाला होता. छत्रपती संभाजीनगरपासून 16 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. बागडे हे शाळेत गेलेले त्यांच्या कुटुंबामधले पहिले व्यक्ती आहेत. सरस्वती भुवन शाळेतनं 10वी पास झाल्यानंतर त्यांनी वडील आणि भावाप्रमाणे शेती कामाला सुरुवात केली. पांढरा सदरा, धोतर आणि डोक्यावरती गांधी टोपी अशी अत्यंत साधी राहणी ही सुद्धा त्यांची विशेष ओळख आहे. पांढरा सदरा, धोतर आणि डोक्यावर गांधी टोपी हा त्यांचा ठरलेला पोशाख. 5 वेळा आमदार राहिलेल्या हरिभाऊंनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात असल्यापासूनच सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं होतं. शेतकरी असल्याचा त्यांना रास्त अभिमान आहे आणि म्हणूनच त्यांच्या संभाजीनगरमधल्या घराला त्यांनी कृषी युग हे नाव दिलंय. वयाच्या 13व्या वर्षापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम सुरू केलं. संघाचं मुखपत्र असलेल्या साप्ताहिक विवेकमध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली होती. ही 1965 ते 69 मधली गोष्ट. त्यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक यांच्या पत्रकार परिषदा सुद्धा कव्हर केलेल्या होत्या. 1967 ते 1972 दरम्यान त्यांनी संभाजीनगरमध्ये जनसंघासाठी पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून काम केलं. आणीबाणीच्या काळामध्ये RSS आणि जनसंघाच्या भूमिगत असलेल्या नेत्यांना मदत करण्याचं काम ते करत होते. तसंच जनतेला आणीबाणीच्या काळात दररोज घडणाऱ्या घटनांची सुद्धा ते माहिती द्यायचे.
1985 मध्ये बागडेंनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच तत्कालीन औरंगाबाद पूर्व मतदारसंघातनं 1990, 95 आणि 99 आणि फुलंब्री मतदारसंघातनं 2014 आणि 19 मध्ये ते निवडून सुद्धा आले. 1995 ते 97 दरम्यान ते मंत्री होते आणि 1997 ते 99 दरम्यान अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे होतं. बागडे यांनी राजकारणामध्ये असून सुद्धा कधीच राजकारण न करता केवळ गुणवत्तेला महत्त्व दिलं. त्यानंतर 2014 मध्ये राज्यामध्ये devendra fadnavis सरकार आल्यानंतर ते विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा झाले. बागडे यांनी ग्रामीण भागामध्ये दूध सहकारी सोसायटी सुरू केली. साखर कारखान्याद्वारे ग्रामीण भागातील लोकांना रोजगार निर्माण करून दिले. त्यांनी जलसंधारण आणि सिंचनाशी संबंधित काम सुद्धा केलंय. ते देवगिरी नागरी सहकारी कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे संस्थापक उपाध्यक्ष सुद्धा होते. आणीबाणीच्या काळात त्यांच्याकडे सत्याग्रह काढण्याचं काम होतं. दर आठवड्याला ते सत्याग्रह करायचे. दिवस रात्र फिरायचे. ऊन, वारा, पाऊस काहीही न पाहता त्यांनी संघटनेचं केलेलं कामच आज त्यांना ह्या पदापर्यंत घेऊन आलंय असं बोलल्या जातं. म्हणजेच त्यांनी संपूर्ण आयुष्य संघटनेच्या बांधणीसाठी खर्च केलंय. हेच त्यांचं योगदान त्यांच्या यशाची गुरुकिल्ली ठरलंय. महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून त्यांचा हा प्रवास थक्क करणारा आणि प्रेरणा देणारा सुद्धा वाटतो. महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेता राजस्थानच्या राज्यपालपदी जातो ही खरोखरच राज्यासाठी अभिमानाची बाब आहे. आता त्यांना राजस्थान राज्यपाल पदाची जबाबदारी मिळाली आहे. ते आतापर्यंत केवळ राज्याच्या राजकारणामध्ये रमलेत. त्यामुळे आता राजकीय आयुष्यातील नानांची ही नवी इनिंग कशी राहणार आहे ते पाहणं इंटरेस्टिंग ठरेल.